नमस्कार. आज आपण स्वामी समर्थ परिचय आणि मंत्र या नावाचे काही निवडक संदर्भ पाहतोय.
हो.
आणि गंमत म्हणजे हे संदर्भ उत्तरांपेक्षा जास्त करून प्रश्नच मांडतायत असं दिसतंय.
अगदी बरोबर. म्हणजे माहिती कमी आणि जिज्ञासा जास्त असं काहीसं स्वरूप आहे याचं.
त्यामुळे आजची आपली चर्चा ह्याच प्रश्नांवर आणि त्यातून काय समोर येतंय यावर राहील, खास करून स्वामी समर्थांच्या मंत्रांच्या महत्वावर, जी एक विचारणा होती.
बरोबर. यातून हे दिसतं की स्वामी समर्थांबद्दल आजही लोकांच्या मनात काय प्रश्न आहेत त्याची एक झलक मिळते आपल्याला.
चला तर मग बघूया हे प्रश्न. पहिलाच आहे, स्वामी समर्थ महाराज कोण आहेत? अगदी बेसिक, त्यांच्या ओळखीबद्दल.
हो, आणि दुसरा पण तसाच मूलभूत आहे, ते कुठून आले, म्हणजे त्यांच्या उत्पत्तीबद्दल, इतिहासाबद्दल जाणून घ्यायची इच्छा.
बरोबर.
हे प्रश्न सांगतात की त्यांच्या चरित्राभोवती अजूनही थोडं गूढ आहे.
नक्कीच. आणि तिसरा मुद्दा ज्याबद्दल आपल्याला बोलायचं होतं, स्वामी समर्थ मंत्र.
हा प्रश्न.
आणि अपेक्षा होती की यात मंत्रांच्या महत्वावर काहीतरी माहिती मिळेल.
आणि इथेच काय आहे ना, या संदर्भांचं स्वरूप किंवा मर्यादा स्पष्ट होते.
अच्छा.
हां, स्रोत फक्त स्वामी समर्थ मंत्र एवढंच विचारतो, संपलं.
म्हणजे?
म्हणजे कोणते मंत्र, त्यांचं महत्त्व काय, जप कसा करायचा, काय फळ मिळतं, याबद्दल काहीही नाही, शून्य माहिती.
अरे, म्हणजे जी मुख्य जिज्ञासा होती की मंत्रांचं महत्व काय आहे, त्याचं उत्तर या स्रोतात मिळतच नाहीये, फक्त प्रश्न आहे.
हो, अगदी, फक्त एक प्रश्नचिन्ह. आणि हेच या संदर्भातून आपल्याला मिळणारं मुख्य निरीक्षण आहे असं मला वाटतं. लोकांना मंत्रांबद्दल जाणून घ्यायचं आहे हे स्पष्ट आहे, कारण अनेकांसाठी मंत्र म्हणजे श्रद्धेचा भाग असतो, उपासनेचा भाग असतो, रोजच्या जगण्याचा.
बरोबर. हो.
पण हा विशिष्ट स्रोत त्याबद्दल काहीच बोलत नाही, एकदम शांत आहे.
हे खरंय. पण एक विचार येतोय, हे जे प्रश्न आहेत, विशेषतः त्यांच्या ओळखीबद्दल आणि मूळ स्थानाबद्दलचे, हे आजही विचारले जात आहेत, याचं काही वेगळं महत्व नाही का? म्हणजे इतक्या वर्षांनंतरही हे प्रश्न कायम आहेत.
नक्कीच, खूप चांगला मुद्दा आहे हा. या प्रश्नांचं टिकून राहणं हेच स्वामी समर्थांचा लोकांच्या मनावर किती प्रभाव आहे हे दाखवतं.
हो.
आणि त्यांच्याविषयीचं कुतूहल किती खोलवर आहे हेही समजतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीबद्दल असे मूलभूत प्रश्न सतत विचारले जातात, तेव्हा एकतर उपलब्ध माहिती अपुरी असते.
किंवा मग ती व्यक्तीच इतकी विलक्षण असते की तिच्याबद्दल अजून जाणून घ्यायची ओढ कायम राहते.
अगदी. आणि मंत्रांच्या बाबतीतही हेच, माहिती नसताना सुद्धा श्रद्धा आणि परंपरा कशा पुढे जातात हाही एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
खरंय. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्यासमोर जे संदर्भ आहेत त्यांनी स्वामी समर्थांविषयी तीन महत्वाचे प्रश्न उभे केले.
ओळख, मूळ आणि मंत्र.
बरोबर.
पण उत्तरं नाहीत. विशेषतः मंत्रांचं महत्त्व काय याबद्दल तर काहीच नाही. प्रश्न आहेत, उत्तरं नाहीत. हाच या स्रोताचा गाभा.
अगदी. हे संदर्भ आपल्याला उत्तरांपर्यंत पोहोचवत नाहीत, पण योग्य प्रश्न नक्कीच विचारायला लावतात. आणि यामुळे एक वेगळाच विचार येतो मनात. बघा, जेव्हा एखाद्या मोठ्या आध्यात्मिक व्यक्तीबद्दल आणि त्यांच्या मंत्रांसारख्या महत्त्वाच्या साधनेबद्दल उपलब्ध माहितीत फक्त प्रश्न दिसतात, तपशील नसतो, तेव्हा त्या परंपरेचे जे अनुयायी आहेत ते नक्की कशावर विश्वास ठेवत असतील किंवा माहिती मिळवत असतील? गुरु-शिष्य परंपरा असेल
किंवा मौखिक परंपरा, वैयक्तिक अनुभव.
हो, बरोबर. माहितीतील ही जी उणीव आहे ती त्यांच्या श्रद्धेच्या प्रवासाला नक्कीच काहीतरी वेगळा आकार देत असेल, नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.